वृश्चिक राशी अमावस्येचा चमत्कार. या दिवाळीत वृश्चिक राशीच्या घरात शिरतोय दैवी पाहुणा. कोण आहे तो? मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या स्वामींची कृपा या चॅनलमध्ये. अमावस्येची रात्र ही नेहमीच रहस्यमय, गूढ आणि परिवर्तन घडवणारी असते. पण यावर्षीची दिवाळी अमावस्या वृश्चिक राशीसाठी एक अद्भुत, अलौकिक आणि दैवी स्पर्श घेऊन येत आहे. या रात्री वृश्चिक राशीच्या जीवनात असा एक दैवी पाहुणा प्रवेश करणार आहे, जो त्यांच्या नियतीची दिशा कायमची बदलून टाकेल. हा पाहुणा माणूस नसून एक ग्रहयोग, एक ऊर्जा आणि एक अदृश्य शक्ती आहे, जी वृश्चिक राशीच्या आयुष्यात 20 वर्षांनी एकदाच येते. चला तर मग पाहूया या अमावस्येचं चमत्काराचं रहस्य काय आहे, कोण आहे तो दैवी पाहुणा आणि त्याच्या आगमनाने वृश्चिक राशीच्या आयुष्यात काय घडणार आहे. 1. दिवाळी अमावस्या आणि वृश्चिक राशीचा गूढ क्षण. यावर्षीची दिवाळी अमावस्या ही साधी अमावस्या नाही, ही ग्रहांच्या पुनर्जन्माची रात्र आहे. या क्षणी सूर्य, बुध आणि केतू एकत्र येऊन वृश्चिक राशीला त्यांच्या आंतरिक शक्तीचा आरसा दाखवत आहेत. वृश्चिक राशी ही जलतत्वाची आणि रहस्याने व्यापलेली राशी असल्याने या अमावस्येच्या काळात तिची आत्मशक्ती जागृत होणार आहे. गेल्या काही महिन्यात ज्या गोष्टीने तुम्हाला तोडलं, निराश केलं, त्या आता ब्रह्मांड स्वतः मिटवणार आहे. ही रात्र आहे अंधाराच्या गर्भातून प्रकाशाचा जन्म घेण्याची. 2. दैवी पाहुणा कोण म्हणजे बृहस्पतीचा गूढ प्रवेश. दैवी पाहुणा म्हणजे मनुष्य नव्हे, तर एक दैवी ग्रह ऊर्जा, म्हणजे गुरुग्रह बृहस्पतीचा दृष्टीयोग. अमावस्येनंतर गुरु वृश्चिक राशीच्या चतुर्थ भावावर दृष्टी टाकणार आहे. हा योग क्वचितच घडतो आणि तो घडला की व्यक्तीच्या आयुष्यात घर, मन आणि आत्मा यांचा संपूर्ण रूपांतरण घडवतो. गुरु म्हणजे ज्ञान, धर्म, सत्य, दैविता आणि लक्ष्मीचा अधिपती. तो जेव्हा एखाद्या राशीवर कृपा करतो, तेव्हा ती व्यक्ती कर्माच्या अंधारातून उठून भाग्याच्या प्रकाशात येते. अमावस्येचा चमत्कार, जीवनातली रिसेट प्रक्रिया. या अमावस्येच्या वेळी वृश्चिक राशीच्या कर्मभावात चंद्र अनुपस्थित असल्याने जुनी ऊर्जा संपत आहे आणि नवीन जीवन प्रवाह सुरू होत आहे. याचा अर्थ जीवनातील सर्व जुनाट नाती, नकारात्मक विचार, अडथळे आणि अशुभ कर्म आता मिटवली जाणार आहेत. या दिवशी तुम्ही जे विचार कराल ती तुमच्या पुढील 6 महिन्यांची दिशा ठरवतील. ही वेळ आहे जुने बंद दरवाजे तोडून नव्या वाटांवर पाऊल ठेवण्याची. गुरुचा आशीर्वाद, घर, कुटुंब आणि धनाचा प्रवाह. गुरुग्रहाचा चतुर्थ भावावरील प्रभाव म्हणजे घरातला आनंद पुन्हा फुलणे. ज्यांच्या घरात दीर्घकाळ भांडणे, गैरसमज किंवा शांतता नव्हती, त्यांच्या घरात आता दैवी शांती उतरू लागेल. आईवडिलांच्या आरोग्यात सुधारणा, कौटुंबिक ऐक्य आणि विशेषतः गृहस्थी सुख वाढणार आहे.
आर्थिकदृष्ट्या या काळात वृश्चिक राशीला अचानक धनप्राप्ती, नवा व्यवसाय किंवा इन्व्हेस्टमेंटमधून नफा मिळू शकतो. ही वेळ आहे लक्ष्मीमातेचा प्रत्यक्ष प्रवेश अनुभवण्याची. शनी आणि राहूचा परिणाम, जुनी कर्मबंधने संपत आहेत. गेल्या काही काळात शनी आणि राहूने वृश्चिक राशीच्या जीवनात मानसिक थकवा, ताण आणि गोंधळ निर्माण केला होता. पण आता शनी उपचय भावात आणि राहू लाभभावात फिरत असल्याने ज्यांनी संयम ठेवला त्यांना दैवी न्याय मिळणार आहे. ज्यांनी कुणाचं वाईट केलं नाही पण दुःख सहन केलं, त्यांच्या बाजूने आता नियती उभी राहणार आहे. या अमावस्येनंतर शनी तुमचं कर्म तपासणार आहे आणि योग्य कर्माला योग्य फळ देणार आहे. आरोग्याचा चमत्कार, शरीरात प्राणशक्ती पुन्हा जागृत होणार. वृश्चिक राशी ही पुनर्जन्माची राशी आहे. अमावस्येच्या काळात तुमच्या शरीरातील सुप्त प्राणशक्ती म्हणजे कुंडलिनी जागृत होऊ शकते. जे लोक गेल्या काळात मानसिक किंवा शारीरिक आजारांनी त्रस्त होते, त्यांचं शरीर आता हळूहळू नवा जीवनप्रवाह निर्माण करेल. ध्यान, प्राणायाम आणि तुपाचा दिवा लावणं हा या काळात दैवी आरोग्य ऊर्जा आकर्षित करण्याचा सर्वोत्तम मार्ग आहे. ज्यांना निद्रानाश, रक्तदाब किंवा स्नायूंचा ताण आहे, त्यांना या काळात चमत्कारिक सुधारणा दिसेल. प्रेम आणि नातेसंबंधात दैवी वळण. वृश्चिक राशी प्रेमात गहिरं पण गुप्त असतं. त्यामुळे त्यांची नाती भावनिक असतात पण कठोर परीक्षांतून जातात. या अमावस्येनंतर त्यांच्या प्रेमजीवनात दैवी पुनर्मिलनाचा योग आहे. जुने संबंध पुन्हा जोडले जाणे, एखाद्या गैरसमाजातून नातं वाचवणे किंवा एखाद्या नवीन व्यक्ती माध्यमातून आयुष्यात प्रेमाचा नवीन अध्याय सुरू होणं, हे सर्व या काळात संभव आहे. ही नाती केवळ भावनिक नसून आध्यात्मिक बंधनं ठरतील. कार्यक्षेत्रात गुरुचा करिश्मा, मानसन्मानाचा काळ. ज्याने खूप परिश्रम केले पण ओळख मिळाली नाही, त्यांच्यासाठी आता दैवी ओळख मिळण्याची वेळ आली आहे. गुरुच्या दृष्टीमुळे वरिष्ठ व्यक्ती तुमचे कौतुक करतील, तुमच्या कामाची दखल घेतील आणि काहींसाठी अचानक बढती किंवा पुरस्कार मिळू शकतो. व्यवसायात नवे सहकारी, नवे करार, नवी भागीदारी यामुळे आर्थिक वाढ होईल. या काळात आहे वृश्चिक राशीला नेतृत्वाची भूमिका मिळण्याचा. अध्यात्म आणि आत्मज्ञान, आत्मशक्तीचा उदय. अमावस्येचा चंद्र जरी लोप पावलेला असला तरीही वृश्चिक राशीचा आंतरिक चंद्र जागृत होतो. या काळात तुम्हाला ध्यान, स्वप्न किंवा आकस्मिक विचारांमधून काही दैवी संकेत मिळू शकतात. काहींना एखाद्या पवित्र ठिकाणी जाण्याची ओढ निर्माण होईल, तर काहींना गुरुसदृश्य व्यक्ती भेटतील. ही वेळ आहे आत्मज्ञान प्राप्त करण्याची, स्वतःच्या जीवनाचा उद्देश ओळखण्याची आणि ब्रह्मदेवांचा प्लॅन समजून घेण्याची. उपाय आणि संकेत. दैवी पाहुण्याचा स्वागत विधी. अमावस्येच्या दिवशी वृश्चिक राशीने खालील उपाय नक्की करावेत. सायंकाळी सूर्यास्तानंतर पश्चिम दिशेकडे तुपाचा दिवा लावा. हा दिवा तुमच्या घरात प्रकाश आणेल. शिवलिंगावर कच्चं दूध आणि मध अर्पण करा. हे गुरुच्या कृपेला जागृत करते. आईवडिलांना नमस्कार करून त्यांचे पाय लावा. हे दैवी आशीर्वादांचं माध्यम आहे. एखाद्या गरीबाला गूळ आणि तूप दान करा. हे लक्ष्मीला प्रसन्न करणारं दान आहे. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ओम नमो भगवते वासुदेवाय हा मंत्र 108 वेळा उच्चार करा. याने गुरु आणि विष्णू या दोघांची कृपा प्राप्त होते.
पुढील 40 दिवसांचा महायोग म्हणजे नियतीचा टर्निंग पॉइंट. अमावस्येनंतरचे 40 दिवस म्हणजे वृश्चिक राशीच्या जीवनातील निर्णायक दिवस. या काळात घेतलेले निर्णय, विचारलेले संकल्प आणि केलेल्या कृती या दीर्घकालीन फळ देणार आहेत. ब्रह्मांड आता तुमच्या कर्माला प्रतिसाद देत आहे. जे संयमी राहतील आणि नीतिपथावर चालतील, त्यांचं जीवन अचानक तेजाने उजळेल. हीच वेळ आहे जुनी भीती सोडून नव्या प्रवासाला निघण्याची. दैनी पाहुणा म्हणजे परिवर्तनाचा देवदूत. या दिवाळीत वृश्चिक राशीच्या आयुष्यात शिरणारा दैवी पाहुणा म्हणजे गुरुग्रहाचा आशीर्वाद, आत्मजागृतीचा प्रकाश आणि कर्मफळाचा न्यायनिवाडा. हा पाहुणा तुमच्या जीवनातल्या अंधारावर विजय मिळवून नव्या ऊर्जेचा संचार करणार आहे. ज्यांनी आत्तापर्यंत दुःख सहन केलं, त्यांच्यासाठी हा काळ आहे दैवी दिलासा आणि भाग्याच्या पुनर्जन्माचा. अमावास्येची ही रात्र तुमच्या आयुष्यात नव्या प्रभाताचा संदेश देत आहे. एक नवजीवन, एक नवनियतीचं वळण आणि एक दैवी पाहुणा, जो तुम्हाला तुमची खरी ओळख पुन्हा दाखवणार आहे. तर मित्रांनो आणि मैत्रिणींनो, आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंटमध्ये सांगा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका. असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.